खोपोली शहरातील भटक्या श्वानांच्या निर्बिजीकरण उपक्रमाची सुरुवात खोपोली खोपोली शहरात भटक्या श्वानांची वाढती संख्या आणि श्वानदंशाच्या घटना नियंत्रित करण्याकरिता नागरिकांच्या वाढत्या मागणीच्या अनुषंगाने खोपोली नगर परिषदेच्या वतीने श्वानांचे निर्बीजीकरण आणि अँटीरेबीज वॅक्सिनेशन मोहीम राबविण्याचा संकल्प मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केला असून त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या तरतुदीनुसार या संस्थेची नियुक्ती केली आहे दिनांक डिसेंबर चोवीस रोजी खोपोली शहरातील समाज मंदिर रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या मोहिमेस सुरुवात केली खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील माजी नगरसेवक किशोर पानसरे जैन संघटनेचे किशोर ओसवाल गोरक्षक तथा प्राणीमित्र हनीफ करजीकर अमोल कर, ठकेकर अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच जागरूक नागरिक त्याच्या मोहिमेत सहभागी झाले होते खोपोली शहरातील भटक्या श्वानांना टप्प्याटप्प्याने विभागवार सुरक्षित पकडण्यात येणार असून त्यांना केस्क्यू व्हॅन मधून केंद्रात नेण्यात येणार आहे निर्बिजीकरणासोबत अँटी रेबीज वॅक्सिनेशनही केले जाणार असून शस्त्रक्रियेनंतर श्वानाची प्रकृती झाल्यानंतर ज्या विभागातून त्यांना ताब्यात घेतले आहे तेथेच येणार माहिती संस्थेचे विनोद साळवी यांनी दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय परिसर आणि समाज मंदिर रोडवरील श्वानांना ताब्यात ता घेण्यात आले आहे दररोज ही मोहीम राबवण्यात येणार आहे या मोहिमेचे सर्व स्तरावरून स्वागत होत आहे